नमस्कार मित्रपरिवार, आज आमच्या मन्यारवाडी शाळेसाठी आनंदाची गोष्ट अशी की इनव्हिलर इनरव्हील क्लब बीड यांच्या वतीनं आमची शाळा अतिशय ग्रामीण भागात असताना सुद्धा एक सातवी समाजसेवेची भूक असलेले ह्या आदरणीय भारतीताई मुंदडा, त्यांच्या संस्थेच्या सचिव वैशालीताई पाठक, त्यांच्यासोबत आलेले इनरव्हील क्लबच्या सर्व महिला भगिनी यांनी आमच्या शाळेतील मुलांसाठी जेवणाचे ताट, वाटी, अ, खेळण्याचे साहित्य, बॅट, डंबेल्स, लेझिम आणि शिक्षकांसाठी खुर्ची असं इत्यादी प्रकारचं भरपूर अशा प्रकारचं साहित्य आम्हाला दिलेलं आहे. ग्रामीण भागातील शिक्षणाचा वसा आणि वारसा एक चांगल्या पद्धतीने चालावा अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन त्यांनी आमच्या शाळेत येऊन शिक्षकांचं, गावातील पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं मनोबल वाढविलेलं आहे. ह्या सर्व शिक्षण दूताचं मी शाळेच्या वतीनं, शिक्षण विभागाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. यांना शिक्षण विभागाच्या वतीनं, जिल्हा परिषद बीडच्या वतीनं धन्यवाद देतो. Thank you.